इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेच्या अनंतराव भिडे विद्या मंदिरमध्ये विविध शालेय उपक्रमांतर्गत मुलांनी आठवडा बाजार भरवण्याचा आनंद घेतला. त्यामध्ये इयत्ता पहिलीतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. या बाजारामुळे शालेय परिसर विद्यार्थी पालकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. आठवडा बाजार हे केवळ खरेदी विक्रीचं ठिकाण नसून सर्वसामान्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. बाजारातील छोट्या छोट्या व्यवहारातून उद्याच्या भक्कम अर्थव्यवस्थेचा पाया घातला जातो. म्हणूनच लहान मुलांच्या शिक्षणात बाजार हा जीवन व्यवहाराचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. त्यामुळे लहान मुलांना देवाणघेवाणीचं ज्ञान व्हावं या उद्देशानं इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेच्या अनंतराव भिडे विद्या मंदिरात इयत्ता पहिलीच्या मुलांनी आठवडा बाजार भरवला होता. या बाजाराचं उद्घाटन इचलकरंजी हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका वरदा उपाध्ये यांच्या हस्ते झालं. या बाजारात छोट्या व्यापाऱ्यांनी भाजीपाला, फळं, लोणची, पापड, बिस्किटं, झाडू, टोपल्या, कपडे, मसाले, कडधान्य विक्रीसाठी ठेवली होते. तर काही मुलांनी सरबत, पन्ह, आंबील आणि विविध नाश्त्यांच्या पदार्थांचे स्टॉल लावले होते. चिमुकल्यांनी भरवलेला हा बाजार पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी पालकांनीही गर्दी केली होती. या उपक्रमातून मुलांनी भाजीपाला खरेदी करताना घ्यायची काळजी तसंच पैसे रुपये सुट्टे करताना कोणती सावधगिरी बाळगावी याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. शेतकऱ्यांच्या वेशात उपस्थित मुलं गिऱ्हाईकाला आकर्षित करण्यासाठी पुकारत होती आणि बाजारभावही करत होती. यामुळं शाळेच्या प्रांगणाला प्रत्यक्ष बाजारपेठेचं स्वरूप आलं होतं. शालेय परिसर विद्यार्थी पालकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. या उपक्रमासाठी मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि संस्थेच्या सदस्यांसह शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा खांडेकर यांचं मार्गदर्शन लाभलं.